मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारीक पिको कसा करायचा आणि पिको संबंधी खूप साऱ्या टिप्स मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पिको खूप छान करता येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला सांगा की तुमचाही पिको इतका बारीक येतो का. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. सर्वप्रथम पिको करत असताना साडी तुम्हाला सरळ रेषेमध्ये कट करायची आहे. एकदम सरळ रेषेमध्ये साडी कट करूनच नंतर पिको करायचा आहे. पिको करत असताना साडी सरळ आणि उलटी बघून घ्यायची आहे. उलट्या दिशेने आपल्याला पिको करायचा असतो. तर बघा, इथे मी साडी मशीनला लावत आहे. साडी मशीनला लावत असताना 1 इंच कपडा आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि ज्या साडीचा पिको आपल्याला करायचा आहे त्याच साडीचा मॅचिंग असा रील आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, इथे मॅचिंग रील मी घेतलेले आहे. तर तुम्ही मला सांगा, इतक्या खूप साऱ्या टिप्स तुम्हाला आजपर्यंत कुणी सांगितल्या का? प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. पिको करत असताना सुरुवातीलाच मशीन फास्ट चालवायची नाही, मशीन ही आरामशीर चालवायची आहे. तर बघा, एका हाताने मी सुरुवातीला दांडा फिरवत आहे, एकदमच मशीन चालू करायची नाही. आणि जो आपला डावा हात आहे तो मशीनच्या मागे ठेवायचा आहे आणि उजव्या हाताने बारीक पुंगळी करायची आहे. तुम्ही जर जाड पुंगळी केली तर तुमचा पिको हा जाड येईल. तुम्ही जर कपडा कमी घेतला आणि बारीक पुंगळी केली तर तुमचा पिको बघा एकदम बारीक येईल. तर तुम्हाला इथे पिको दिसतच असेल की किती बारीक होत आहे ते. पिको करत असताना कधीही डाव्या हाताने कपडा वरी जास्त खेचायचा नाही. डाव्या हाताने जर तुम्ही पिकोचा जो कपडा आहे तो जास्त वरती खेचला तर तुमचा पिकोचा आकार बदलू शकतो. त्यामुळे कपडा आरामशीरच वरती ओढायचा आहे. पिको करत असताना बॉबिन एकदाच भरून घ्यायची आहे, जेणेकरून जेव्हा आपण पिको करू तर पिकोच्या मधात आपली बॉबिन संपायला नको. त्यामुळे सुद्धा आपल्या पिकोचा लुक हा बदलू शकतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ फ्रंट कॅमेऱ्याने घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला उलटे दिसत असेल, पण माझा डावा हात मशीनच्या मागे आहे आणि मी उजव्या हाताने पुंगळी करत आहे. तर बघा, एकसारखा आपला पिको येत आहे. या तऱ्हेने जर तुम्ही साडीचा पिको करून दिला तर तुमच्याकडे कस्टमरची रांग लागेल. तर बघा किती व्यवस्थित आपला पिको आलेला आहे. आणि फॉल कसा लावायचा यासंबंधी माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, लिंक मी वरी देते. त्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या पद्धतीने फॉल कसा लावायचा ते सुद्धा सांगितलेले आहे. खूप सारे प्रकार मी फॉल लावण्याचे सांगितलेले आहे. त्या सर्व व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, त्यामुळे मी तुमचे खूप खूप आभार आहे. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच ते सारे व्हिडिओ जाऊन बघा. सर्व व्हिडिओची लिंक मी वरी देत आहे. तर बघा किती सुंदर आपला पिको झालेला आहे, एक सारखा आणि बारीक पिको झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या साडीला सुद्धा पिको करून दाखवणार आहे.
आता शेवटी काय करायचं आहे, जे आपण 1 इंच कपडा सोडला होता ते आपल्या दिशेने घ्यायचा आहे आणि आतमध्ये दाबायचा आहे आणि ती पिकोच्या मशीनला तो कपडा लावून आतल्या दिशेला दुमत मारून पिको करून घ्यायचा आहे. पुढे सुद्धा मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगणारच आहे. तर बघा, साडी मी एका रेषेमध्ये कट करून घेतलेली आहे. उलटा आणि सरळ भाग साडीचा बघायचा आहे. उलट्या दिशेने आपल्याला साडी करायची आहे. आता साडी आपण उलट्या दिशेने केल्यावर वरती 1 इंच कपडा सोडून द्यायचा आहे. डावा हात मशीनच्या मागे ठेवायचा आहे, उजवा हात समोर ठेवायचा आहे. उजव्या हाताने बारीक पुंगळी तयार करायची आहे. जसे मी सुरुवातीला सांगितले तसेच तुम्हाला करायचे आहे. तर बघा, या साडीचाही पिको किती बारीक तयार होणार आहे आणि एका रेषेमध्ये तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो, मी जो पिको करते तर या पिकोसाठी माझ्याकडे लांबून लांबून कस्टमर येतात. तुम्हाला जर असा पिको करायचा असेल तर नक्कीच ह्या टिप्स फॉलो करा, नक्कीच तुमच्याकडे कस्टमरची रांग लागेल. मशीन तुम्हाला सायलेंटच चालवायची आहे, फास्ट चालवायची नाही. फास्ट चालवल्यामुळे एखाद्या वेळेस काय होते की धागा तुटू शकतो आणि तुमच्या पिकोचा आकार बिघडू शकतो. तर बघा, एकसारखा पिको येत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हाला ह्या टिप्स पहिले माहीत होत्या का ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, फिटिंग संबंधी टाकलेले आहे, बाही टाकलेली आहे, खूप सारे बारीक बारीक व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा किती सुंदर आपला पिको झालेला आहे. आता जो आपण 1 इंचाचा कपडा सोडलेला आहे ते आपल्या दिशेने आपल्याला करून घ्यायचा आहे. तर बघा, मी माझ्या दिशेने हा कपडा करून घेतलेला आहे आणि तिथूनच मी मशीन लावणार आहे आणि तो कपडा आतल्या दिशेने टाकणार आहे. तर बघा किती सुंदर पिको झालेला आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.